माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं दुसरं गोल रिंगण खुडूस गावामध्ये पार पडलं. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या उत्तर प्रदेश खुडूस या गावात दिवाळीसारखंच वातावरण पाहायला मिळालं. गावामध्ये मेळा भरला होता. माहेरवाशिणी आपल्या कुटुंबासह गावामध्ये आल्या होत्या आणि इथूनच आपल्याला माहिती देतात आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर.
Jai Hari Vitthal. मी आत्ता खुडूस या ठिकाणी आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की खुडूस या ठिकाणी माऊलींचं दुसरं गोल रिंगण पार पडलं. ज्या गावांमध्ये माऊलींचा पालखी सोहळा जातो त्या सर्व गावांमध्ये आपल्याला खूप मोठं अर्थकारणसुद्धा दिसून येतं. त्याच्या पाठीमागे कारण असं आहे की ज्यावेळेला लाखोंचा समुदाय गावांमध्ये येतो त्यावेळेला त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था असेल, त्यांची राहण्याची व्यवस्था असेल, या सगळ्यातून आर्थिक उलाढाल गावांमध्ये होते आणि सगळ्यात मोठी उलाढाल होते ती अशा पद्धतीच्या मेळ्यांमधून. आता तुम्ही जर माझ्या पाठीमागे बघत असाल तर मोठा मेळा या संपूर्ण गावामध्ये लागलेला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुकानं या ठिकाणी आहेत आणि या दुकानांमधून अगदी जीवनावश्यक असणाऱ्या म्हणा किंवा शोभेच्या फॅशनच्या वस्तू आपल्याला या संपूर्ण गावांमध्ये या दुकानांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या दुकानांचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करूया. या दुकानांवरती हे महिलांसाठीचं दुकान आहे आणि या ठिकाणी महिलांच्या अनेक वस्तू आपल्याला दिसतात. ताई, काय खरेदी केलं का?
केलं की.
काय खरेदी केलं?
बाळाला बेल्ट घेतला.
काय आवडलं तुम्हाला?
बाळाचा बेल्ट. बाळाचा बेल्ट.
काय काय?
बाळाचा बेल्ट डोक्याचा.
अच्छा अच्छा, बाळाचा बेल्ट डोक्याचा. बघा आता ह्या महिला सगळ्या ठिकाणी आहेत आणि त्या खरेदी करतायत आणि त्यांच्यासाठी खूप छान अशी संधी आहे. आणि याही स्टॉलवर बघा, महिलांसाठीचाच हा सुद्धा स्टॉल आपल्याला दिसतोय. अनेक छोट्या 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 वस्तू आपल्याला या दुकानांमध्ये दिसत आहेत. ताई, काय खरेदी केलं का?
हो, खूप शॉपिंग केली आहे मी. बांगड्या घेतल्यात, परत ना हे घेतले, कानातले ते घेतले. खूप मस्त वाटलं मला घेऊन.
कसं आहे, इतर मार्केटपेक्षा काही फरक वाटतो दरांमध्ये?
हो हो, खूप स्वस्त भेटतं इथं घ्यायचं म्हणलं आणि क्वालिटी पण चांगली भेटते, म्हणून तर एवढी गर्दी झाली आहे इथे.
किती पहिल्यापासून तुम्ही येता का? तुम्ही स्थानिक आहात?
हो, इथे स्थानिक आहे मी.
Thank you, thank you. आणि अशा पद्धतीनं येता स्थानिक लोकंसुद्धा या ठिकाणी येतात आणि खरेदी करतात. आपण बघतोय हा पूर्ण जर आपण सेक्शन बघितला, हा पूर्ण सेक्शन महिलांसाठीचा आहे आणि महिलांची खूप मोठी गर्दी आपल्याला या स्टॉल्सवरती दिसून येते. कारण अगदी छोट्या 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 वस्तू, केसांचे पिन असतील म्हणा किंवा रुमाल असतील म्हणा, पर्स असतील छोट्या छोट्या फॅशनेबल, या पर्स आपल्याला तुम्ही इथं बोर्ड बघताय फक्त 20 रुपयांमध्ये सेल चालू आहे हा सेल. आणि या सगळ्या वस्तू फक्त 20 रुपयांमध्ये या सगळ्या माऊलींना मिळत आहेत. संपूर्ण मार्केट जे आहे हे जवळजवळ दुपारचा माऊलींचा पालखी सोहळा तर संपलेला आहे.
इथलं जे रिंगण आहे तो सोहळा संपलेला आहे. मात्र इथली ही जी सगळी व्यवस्था आहे ती दिसते. आता याच्यानंतर पुढे मी थोडासा हा खाण्याचा स्टॉल आहे, कारण अर्थात जसं मी मागाशी म्हटलं की जसं या गोष्टी लागतात तसे खाणे सुमारीसुद्धा असतेच. त्यामुळे अगदी सर्वसामान्यांना परवडतील असे भजी, त्यानंतर जिलेबी, फरसाण, त्याच्यानंतर मी जसं परवा आपण बघितलं होतं गोड सुद्धा उपलब्ध असतं. खाजा असेल म्हणा किंवा शेव असेल म्हणा, अशा गोष्टी या ठिकाणी उपलब्ध असतात. हे संपूर्ण मार्केट आपण या ठिकाणी पाहतोय आणि या मार्केटमध्ये खूप मोठी गर्दी आता या संपूर्ण भागामध्ये उसळलेली आहे. आणि आपण थेट पालखी सोहळा कव्हर करत असताना या गावागावांमध्ये फिरतोय, लोकांमध्ये फिरतोय आणि जय महाराष्ट्राच्या माध्यमातून आपल्याला अगदी घरी बसल्या या सगळ्या गोष्टीचा आनंद घेता येतोय. कॅमेरामॅन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी खुडूसवरून.